आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रभाग क्रमांक 12चा संकुचित विचार न करता संपूर्ण सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस प्रयत्न केले असून अवघ्या एका वर्षात त्यांनी शहरासाठी तब्बल 100 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. शहरातील युवकांना रोजगार आणि हद्दवाढ भागातील कष्टकरी कामगार वसाहतींमध्ये रस्ते, वीज, पाणी पुरवठा यासह मूलभूत सुविधा देण्याला त्यांनी प्राधान्य दिले आहे. प्रभाग 12मधील भाजपाचे उमेदवार विनायक कोंड्याल, सिद्धेश्वर कमटम, सारिका खजुर्गी, अर्चना वडनाळ यांच्या मतदार भेटीदरम्यान सुनील नगर येथील आकाशगंगा नवरात्र महोत्सव मंडळ, शक्तिदेवी मंदिर जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी भाजपाचा शहर आणि प्रभागाचा विकास करू शकतो असे मतदारांना पटवून दिले. विनायक कोंड्याल यांची विकासात्मक दृष्टी ही प्रभागाच्या सर्वांगीण विकासाची नांदी असून आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून त्यांनी अवघ्या 6 महिन्यात 15 कोटी रुपयांची विकासकामे प्रभागासाठी आणली आहेत. प्रभाग 12मधील मतदारांनी एकदा भाजपाच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजय करा असे आवाहन यावेळी गुरुशांत धुत्तरगावकर यांनी केले.
निवडून दिले, मग इथं आपण परत भरपूर भरपूर निधी द्यायला कुठलीही कमतरता येणार नाही. आपल्या आरोग्याच्या सुविधा असतील, एखादी बाग इथं आपल्या भागामध्ये व्हायला पाहिजे त्यासाठी असेल, आणखी काही म्हणजे आता मूलभूत गरजा झाल्या, रस्ते, पाणी, ड्रेनेज एवढं झालं, दिवाबत्ती झाली, पण ह्याच्या पुढं आणखी इथं चांगला एखादा दवाखाना होणं, एक चांगली बाग होणं, यासाठी सुद्धा देवेंद्रदादांचा प्रयत्न असणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, हे चारही उमेदवार जे आहेत ते येत्या 15 तारखेला गुरुवारचा दिवस आहे, आपण सकाळी उठला, आंघोळ केलं, देवाचं स्मरण करा, आकाशगंगा मातेचं दर्शन घ्या आणि आपले पवित्र मत चारही कमळाच्या उमेदवारासमोर द्या. सिद्धेश्वर कमटम तुम्हाला आता कदाचित परिचित झाले असतील. कुठंही कुणाचं गटर तुंबली, ड्रेनेज तुंबलं, लाईट बंद पडलं, कमटमला एक फोन केला, अख्खी टीम तिथं येते आणि फक्त ऐकत नाहीत, विचारत नाहीत, तर त्या अधिकाऱ्याला बोलवून घेऊन समोर थांबून काम करतो, काम करणारा माणूस आहे. अर्ध्या रात्री बोलवा, हाक मारा, तुमच्या हाकेला धावून येणारे सिद्धेश्वर कमटम आहे. आमच्या सारिकाताईंसाठी सिद्धेश्वर खजुर्गी आणि त्यांची टीम तशीच पळणार आहे. ह्या तर तुमच्या भागातले आहेत, विनायकनगरमधले आहेत. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, ज्या माणसांनी आपल्या शहराला पुढे नेण्याचं काम केलं, इथं भरपूर कन्नड भाषिक दिसत आहेत, ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांचं.